नमस्कार मित्रांनो, बघा माझा टाळा तोडायची वेळ आली. आज माझी चावी हरवली. हे बघा, हे बघा, टाळा तोडायला घेतलेला आहे. आता एक तास झाला मी टाळा तोडते, पण टाळा काय तुटाना झालाय. म्हणजे चोराला किती भारी झालं असतं, तोडायला आलाच नसता टाळा.
नाही तुटला घ्या. सगळा डुप्लिकेट आहे माल आहे टाळाचा.
कधीपासून बिचारा टाळा तोडतोय पण तुटाना झालाय. आता काय करायचं मला विचार पडलाय. तर कुणाला माझी चावी गावली असेल त्यांनी आणून द्या मला चावी.
आता कसलं चावी गेली की ते चावी.
दरवाजाची कडी सुद्धा खराब झालेली आहे. हाय का बघा, हे बघा. तर आता मी काय करू, जवळजवळ एक तास झालं मी बसले बाहेर. आता कुणाला जर चावी भेटली असेल तर त्यांनी माझ्याकडे ढोकाळी नाका एकविरा मंदिराच्या गल्लीमध्ये या आणि चावी देऊन जावा, तोपर्यंत टाळा तुटल. आता काय करायचं, कधीपासून माझा टाळा आता तोडायचा. सकाळी जाताना चावी घेऊन गेली, कुठे रस्त्यात पडली का काय कुणास ठाऊक माझी चावी. तर आता मला टाळा तोडायची पाळी आली बघा. आता
आई करत होती आई.
बिचारा एक तास झाला धडपडतोय तोडायसाठी.
चला काढ तू घाल चप्पल.
पण काय कुठला
तुटलाय हे काय? हा.
तुम्ही ह्या साईडला मारून घेतला?
आई
हे बघा, एवढा तोडलाय तरी पण तो टाळा तुटत नाहीये. म्हणजे किती जबरदस्त टाळा आहे बघा.
शी, घाल चप्पल.
तर आज असं वाटतंय बाहेरच राहायला लागतंय मला, असं वाटतंय टाळा तुटायला झालाय.
अरे चप्पल घाल, लागल पायाला काहीतरी.
तुम्ही दुसऱ्या साईडनं तोडायला घेतलं का? हा, म्हणूनच एका साईडनं डबल काम. जिकडं होल होता ना तिकडं, हा या साईडलाच तुम्ही काय इकडं नकाच मारू, तुम्ही त्या साईडलाच मारायला पाहिजे होतं खरं.
नाही तर कडी आहे ना इथं.
का बोलतो आता?
लावताना तसाच टाळा लावतोय ना आम्ही.
अच्छा.
हा, त्या साईडलाच जातो तो. मला वाटलं तुम्हाला समजलं असेल म्हणून, नाही तर आतापर्यंत सांगितलं असतं. तर चला मित्रांनो, आता मैत्रिणींनो माझा टाळा तुटला, तोडायचा पाळी आली आहे. काय करायचं आता, अजून मला परत कामाला पण जायचं आहे.
अरे कोण आहे? बापले.
कालपासनं असा डोक्याला त्रास झाला आहे की विचारून सोय नाही. खर्चात खर्च यायला लागलाय पण कमी नाही.
ए शी, चला घाणेरडं आहे.
आता म्हणलं घरात येऊन जरा लादी पुसावी, स्वयंपाक बनवावा, तर वाजले आता 11 वाजले. 12 वाजता कामाला जायचं. आता कधी स्वयंपाक करायचा आणि कधी टाळा तुटायचा. चला बघू आता कवा टाळा तुटतोय तेव्हा. तर आता जवळजवळ 2 तास झालं बघा टाळा तोडायचा चाललाय, पण टाळा काही तुटेना झालाय. आता काय करू मी? पाक त्या टाळ्याची हालत बघा काय झाली आहे का. एक्स्ट्रा ब्लेडनं पण कापायचं चाललंय तरी टाळा तुटेना. आता करायचं काय? जेवण नाही काय नाही. सकाळजण सकाळी 5:30ला गेले. पडलेला पण आवाज आला नाही ना मला. चावी पडलेला आवाज आला असता तरी मी हे केलं असतं, लक्ष दिलं असतं. बघा त्या टाळ्याला कसं चेचून चेचून पण काय हालत झाली आहे बघा त्या टाळ्याची, आहे का? कडी वाकडी झाली. आता काय करायचं काय समजेना झाले. तर बघा मैत्रिणीनं टाळा तोडला, पण कसं बघा टाळा काय तुटला नाही. दरवाजाचे क्लिपच तोडायला लागली शेवटी. आणि आता दरवाजा उघडला. आत तो एक चावी होती, त्यांना पण चावी बी खराब आहे आणि टाळा बी खराब आहे. आता काय करायचं सांगा. कालच्यानं असं माझं लुस्कान चाललं आहे दवाखान्याला वगैरे की विचारून सोय नाही. हा व्हिडिओ कसा वाटला आता कमेंट करून मला सांगा. आता जायचं होतं कामाला पण, आता कामाला जाऊन इथे जेवण बनवायचं होतं राहिलं. कालच्यानं बरं वाटेना झालं आहे. काल दवाखान्याला पण पैसे खर्च करून आली, सोनोग्राफी वगैरे केली. असं लुस्कानीत लुस्कान येतं काहीतरी एक माझ्या मागं. धन्यवाद.